हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवी झणझणीत आणि नवा कोरा प्रोमो आपल्यासमोर आला आहे. इकडे आपल्या सर्वांनाच या गोष्टी माहीत असतात की धैर्य कसा saaviला फसवतोय आणि तो iraच्या बाजूने आहे. दामिनी देखील त्याला या सगळ्या गोष्टीमध्ये साथ देत असते. पण आता चित्र थोडंसं वेगळं दिसणार आहे. इकडे मंदिरात saaviची आई saavi आणि धैर्य या दोघांनाही भेटतात. saavi आणि धैर्य दोघेही मंदिरात दर्शन करण्यासाठी गेलेले असतात. खरं तर हे देखील saaviचं saaviचा भ्रम असतो की धैर्य तिच्या बाजूने आहे, पण यात देखील धैर्यचा काहीतरी डाव असतो. आता तिथे भेटल्यावरती saaviच्या घरी म्हणजेच आईबाबांकडे एक टेन्शन चालू असतं, ते म्हणजे शाळेचं. पण त्यावर धैर्य ठामपणे सांगतो की यंदाच्या दसऱ्याला आता नवीन ॲडमिशन होणार आहे, त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे, असं खोटं आश्वासन तो तिला देत असतो. त्यावर ती देखील खुश होते आणि म्हणते, खरंच तुम्ही जावई नाही तर मुलाच्या रूपात आम्हाला भेटलेले आहात. आणि आपल्या घरच्यांना धैर्य मदत करतोय, त्यांना सांभाळतोय हे बघितल्यावरती saaviला देखील खूप छान वाटतं, ती भारावून जाते. पण इकडे धैर्याच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी असतं. त्यामुळे saaviच्या घरच्यांना खालीपणा दाखवायचा आणि त्यांना रस्त्यावर आणायचं या सगळ्या गोष्टी धैर्याच्या मनात चालू असतात. दुसरं तिसरं काही नाही तर तो दामिनी मुजुमदार हिच्या इशाऱ्यावरती चालत असतो. शेवटी भोळी भाबडी आई तो गैरसमज करून तिथून निघून जाते. पण इकडे saavi आणि धैर्य मात्र मुजुमदारांच्या घरी परतत असताना धैर्याच्या मनात त्या गोष्टी असतात की saaviच्या घरच्यांचं टेन्शन अजून कसं जास्त आपल्याला वाढवता येईल. त्यामुळे मंडळी, खरंच या मालिकेचा टर्निंग पॉईंट खूपच खतरनाक असणार आहे. त्यामुळे sun marathi वाहिनीवर जुळली गाठ ग ही मालिका तुम्हाला पाहायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसोबत, तोपर्यंत.